बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांना मानवतेविरोधातल्या गुन्ह्याप्रकरणी तिथल्या आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायाधिकरणानं दोषी ठरवत मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. या विरोधात आवामी लीगनं आज बांगलादेशमध्ये देशव्यापी बंद पुकारलाय. शेख हसीना यांना सुनावण्यात आलेली शिक्षा अवैध असल्याचं आवामी लीगनं म्हटलंय. बांगलादेशमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थ्यांनी उठाव करत आंदोलन केलं होतं. या उठावादरम्यान निशस्त्र आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेश तत्कालीन प्रधा पंतप्रधान शेख हसीना यांनी दिल्याचा ठपका ठेवत त्यांना दोषी ठरवलं गेलं. या प्रकरणी आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरणानं शेख हसीना यांच्या विरोधात तब्बल चारशे अठ्ठावन्न पानांचा निकाल दिलाय. शेख हसीना यांच्यासोबतच बांगलादेशचे माजी गृहमंत्री असदुज्जमान खान कमाल यांनाही मृत्यूदंडाची शिक्षा ठोठावली. शेख हसीना यांनी बांगलादेशमधल्या आंतरराष्ट्रीय न्यायाधिकरणाचा हा निकाल पक्षपाती आणि राजकारणानं प्रेरित असल्याचं म्हटलंय. मानवाधिकारासंदर्भातले सर्व आरोप फेटाळत असल्याचं शेख हसीना यांनी म्हटलंय. बांगलादेशचे सध्याचे प्रमुख डॉक्टर युनुस सूडभावनेनं ही कारवाई करतायत असा आरोपही त्यांनी केलाय. या निकालाच्या पार्श्वभूमीवर बांगलादेशच्या हितासाठी भारत वचनबद्ध आहे, त्या दिशेनं रचनात्मक काम करत राहू असं भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं आहे. कॉप थर्टी ही अंमलबजावणी.